नमस्कार मंडळी, हाऊस वाईफ चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता आमच्या घरासमोर मेंढ्या आलेल्या आहेत आणि खूप छान असं वातावरण निसर्ग दिसत आहे. तर मी आज बनवणार आहे andakari रेसिपी. तर चला आपण सुरू करूया. तर मी इथे एका बाउलमध्ये पाच अंडी घेतलेले आहेत आणि आपले अंडी बुडतील एवढे पाणी घ्यायचं आहे त्याच्यात. तर मी एक दीड तांब्या पाणी ओतणार आहे. तर तुम्ही पाहू शकता अंडे पूर्ण बुडले आहेत त्याच्यामध्ये. तर चला आपण आता हे शिजायला ठेवूया. तर याच्यामध्ये एक गोष्ट ॲड करायची आहे, ते म्हणजे मीठ. मीठ टाकल्यानंतर आपले अंडे फुटत नाहीत, त्यासाठी याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि आता हे शिजवून घ्यायचं. तर मी याला आता गॅसवरती ठेवते आणि तोपर्यंत बाकीच्या गोष्टी करून घेते. तर चला आता अंडी शिजायला ठेवलेत आणि आता त्याचं लागणारं मटेरियल मी तळून घेणार आहे. तर त्यासाठी काय काय लागते तुम्ही नक्की पहा व्हिडिओ. तर मी कांदा मोठा कट करून घेतलेला आहे. कांदा आपल्याला लाल होऊन द्यायचा आहे छान आणि तोपर्यंत त्याला असं हलवत राहायचं, कारण एका जागेवर ठेवलं की कांदा करपल्या जातो, मग ती पूर्ण भाजीची टेस्ट बिघडून जाते, कांद्याचा असं वास काहीच राहत नाही. त्यासाठी कमी गॅसवरती छान लाल भाजून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता कांदा आपला लाल झाला. त्याच्यानंतर मी केलं आहे त्याच्यामध्ये आलं ॲड केलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता खूप छान असं ताजं आलं पण होतं, ते घेऊन आले होते मी. आणि आता लसणाच्या पाकळ्या टाकणार आहे. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत मी. आणि त्याच्यानंतर टोमॅटो ॲड करणार आहे. टोमॅटो पण असा मोठा कट करून घ्यायचा, म्हणजे छान आपल्याला तळल्या. हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं. आणि आता त्याच्यामध्ये एक गोष्ट ॲड करायची म्हणजे ते म्हणजे मीठ. मीठ टाकल्यानंतर ह्याला पाणी सुटतं. आधी पूर्ण मिक्स करून घेऊ आणि नंतर याच्यामध्ये आपण मीठ ॲड करू. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत, तुम्हाला असेच नवीन नवीन रेसिपी पाहायला आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आपण पुढचे प्रोसेस करू. आता आपलं छान मिक्स होत आलेलं आहे, टोमॅटो पण छान लाल होत आलेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया आता. तर तुम्ही पाहू शकता मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकलं ना की कांदा टोमॅटो हे सगळं यांना पाणी सुटतं, त्यासाठी नंतर ना टोमॅटो टाकल्यानंतरच मीठ टाकायचं आपल्याला, कांदा वगैरे लाल झाल्यानंतर. आणि त्याच्यानंतर मी अर्धी वाटी पांढरे तीळ घेतलेले आहे. मी प्रत्येक भाजीमध्ये पांढरे तीळ वापरते, कारण पांढरे तीळने एवढं छान टेस्ट येते ना कोणत्या पण भाजींना. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. फक्त नॉनव्हेजच्याच नाही, फक्त व्हेजच्या भाज्यांनासुद्धा तुम्ही पांढरे तीळ टाकले ना एकदम भन्नाट अशी चव येते. तुम्ही माझे व्हिडिओ पाहिले असतील, मी प्रत्येक रेसिपीमध्ये पांढरे तीळ टाकते म्हणजे टाकते. तर हे मी सगळं बारीक करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तुम्ही पाहू शकता त्याच्यामध्ये जिरं ॲड केलं. जिरं बघा किती छान फुलत आहे. त्याच्यानंतर खडा मसाला मी टाकून घेतलेला आहे आणि कढीपत्ता. वाव, कढीपत्त्याची फोडणी तेवढी मस्त बसली ना. त्याच्यानंतर हे मिक्सरमध्ये तळलेलं मी मिक्स करून घेते. तुम्ही पाहू शकता हे वाटण केलेलं मटेरियल आहे ना, तर ते छान मिक्स करून घ्यायचं, आपल्याला तेलात छान परतून घ्यायचं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मसाले ॲड करायचे. तर मी याला असेच मिक्स करत राहणार आहे आणि थोड्या वेळ असंच ठेवणार आहे. तर तुम्ही पाहू शकता आपल्या ते जे आपण वाटण केलं ना त्याला छान तेल सुटलेलं आहे. याच्यामध्ये आपण मसाले ॲड करू शकतो. किती छान फोडणी, मला फोडणी बसलेली ना खूप आवडते बरं का, एकदम तडतड अशी फोडणी बसली. तर मी पहिल्यांदा हळद टाकते, त्याच्यानंतर थोडासा घरचा मसाला टाकते. तुम्ही पाहू शकता थोडंसं एकदम नॉर्मल घेतलेलं आहे. घरचा मसाला ॲड केल्यानंतर एवढी छान टेस्ट येते ना गाईज, काही सांगायचं. तर तुम्ही घरी मसाला नक्की तयार करता का सांगा. तर मी कांदा मसाला पण थोडासा एकच चम्मच घेतलेला आहे. मी आता हे सर्वच छान मिक्स करणार आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला एवढी तरी छान येणार आहे ना, एकच नंबर. खाण्यासाठी तर खूप टेस्टी लागते बरं का. अशा प्रकारे केली ना तर खूप छान टेस्ट, तुम्ही नक्की पहा. तर मी याला पण थोड्या वेळ असंच वापरून देणार आहे आणि त्याच्यानंतर मी अंडी मिक्स करणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मिक्स झालेला आहे आणि अंड्यांना मी असं कट मारून घेतलेलं आहे. का तर आपला जो रस्सा असतो ना त्या अंड्यांमध्ये गेला ना तर अंड्यांना पण खूप भन्नाट टेस्ट येते. ते मी असे कट मारून घेतले, तुम्हाला दिसतात का नाही माहीत नाही, पण असे कट मारून घेतले. तर आता हे मी ते मसाल्यामध्ये ॲड करणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मी प्रू प्रत्येक अंड्याला कट मारलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता वाव किती छान दिसायला लागलेलं आहे ना. तर हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून ते सर्व अंड्यांमध्ये मिक्स होतं. आपण कट मारलेले असतात ना तर ते तर असंच ह्याला मिक्स करत राहायचं, थोडं वेळ असंच ठेवायचं. नंतर थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं, जास्त नाही टाकायचं. आपण प्रत्येक गोष्टीमध्ये मीठ टाकलेलं असतं. आणि हे पाणी वाटण केलेलं आहे तर मी तेवढंच पाणी ॲड करणार आहे. अर्धा ग्लास पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये जे वाटण राहिलेलं असतं ना त्याच्यामध्ये ते मिक्स करून मी हेच भाजीमध्ये वतणार आहे. मी एक्स्ट्रा पाणी नाही वतणार आहे. तर तुम्ही पाहू शकता एकच ग्लास पाणी घेतलेलं आहे. तर एवढेच भाजी आपल्याला अशी शिजून द्यायची आहे. तर किती छान दिसत आहे ना, तरी मस्त आलेली आहे. अजून शिजायचे त्याला तरी एवढी तरी दिसते, शिजल्यानंतर तर खूप छान दिसणार आहे. आणि त्याच्यावरती एवढी कोथिंबीर ॲड करणार आहे. त्याला उकळी फुटण्याआधीच कोथिंबीर टाकली. आता उकळी फुटली नाही, सर्व मिश्रण सगळं ॲड होणार आहे त्याच्यामध्ये, मिक्स होऊन जाणार आहे सर्व. तर आपली रेसिपी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता जशी दिसायला सुंदर तशीच एकदम खायलासुद्धा टेस्टी आणि भन्नाट आहे. तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अस अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या हाऊसवाईफ चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय सर्वांना.